आणि लास्ट टाइम आम्ही खाल्ली होती ना तर pitla bhakri आणि काय सुजित ठेचा खर्डा खर्डा. तर हा इथे तसा ह्यांचा आहे, इथे सगळ्या अशाच प्रकारे आहेत. हे बघा अशी भाकरी एवढी, एक भाकरी खाल्ली का काम तमाम. मस्त थंडी पडलेली आहे खूप आणि इथं शेकोटी शेकतोय. आणि अहो रिटायर झाले तरी तुम्ही एवढ्या भाकऱ्या केल्यात एकटीनी, बद्दल 35 भाकऱ्या एकटी केल्या. तर आता आम्ही पोहोचलेलो थेऊरच्या चिंतामणीला आणि इकडे गर्दी थोडी कमी आहे, म्हणजे 7:30 वाजलेले आहेत. आणि हा पण देऊळ सेमच आहे त्याच पद्धतीचा जो आपण मगाशी बघितला मोरगावचा महागणपती. तर दर्शन झालेलं आहे आमचा चिंतामणीचा आणि आतमध्ये खूपच छान असा बाप्पाला सजवला होता. मी यात रेकॉर्ड केलेला आहे, तर I hope त्यात नीट कवर झाला असेल, पण मस्त सजवला होता बाप्पाला. ओटी कुमकुम कैसा.
इच्छापूर्ती आहे.
अच्छा
दोन वेळा वाजवायचं असतं.
आज आम्ही लवकर इथनं आता निघत आहोत. थेऊरला काही जास्त टाइमपास केलेला नाही, कारण की आम्हाला सिद्धटेकला पोहोचायचं आहे. तिकडे एक पिठला भाकरी खायची आहे, खास स्पेशल भेटते. आणि लास्ट टाइम आम्ही खाल्ली होती ना तर pitla bhakri आणि काय सुजित ठेचा खर्डा खर्डा हे खूप छान भेटतो आणि वांग्याची भाजी पण. तर चला चला, हे आज जाम टाइमपास करतात कधी पण. आपल्याला तिकडे जायचं आहे ना सिद्धटेकला, चला लवकर. की अरे किती फोटो आणि काय नुसता टाइमपास करत असतात. आम्ही नाही, तुम्ही ह्या सगळ्या दिवसभर टाइमपास करत असतात. जिथं जाल ना कुठ काढा काढा बाबा. हे बघा गजरे घेतलेले आहेत यांच्यासाठी. झाला चला चला, हे बघा चला. एक मिनिट एक मिनिट थांब. हे काकांनी एक काकीसाठी वेगळा स्पेशल घेतला आहे. हे बघा.
या सगळे नल्या घेतलेल्या आहेत. हे दाखव. अरे असा नाही नली खायची असतं, नली अशी बोटात टाकायची असते. एक दे मला इकडे दे. हा हे बघ, अशी टाकायची बघा, हे कशी टाकतेस बघा, अशी टाकायची. काय
बॅग भरून खायला भरले तरी नल्या
नाही, ह्याचा क्रेजच वेगळा आहे ना नळीचा.
बटाट्याची भाजी करायची. हा, त्या बटाट्याची भाजी.
रेसिपी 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 कर.
आणि चांगलं लागतं.
तर मित्रांनो, आम्ही थेऊरवरनं निघालो आणि सिद्धटेकला आलो. आणि सिद्धटेकला येता येता एवढी रात्र झाली ना की सगळे हॉटेल्स वगैरे सगळं काही बंद झालेला. आम्ही रूम्स बुकिंग केले होते, पण ते देवळात असल्यामुळे तिथे पण लास्ट असा टाईम होता की 12 नंतर आत नाही यायचा. तर आम्ही बाकी सगळ्यांना तिकडेच ठेवले आणि इथे बिचारे हे उठले आमच्यासाठी. आणि आता हे बघा भाकऱ्या करतायत, सगळं काही बंद केला होता पण आता परत चालू केलेलं आहे आमच्यासाठी, चूल वगैरे पेटवलेली आहे. तर हे बघा तुम्ही समोर बघू शकता, इथे मावशी त्या भाकऱ्या थापतायत. तर यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स वगैरे तुमच्यासोबत मी नंतर शेअर केलेले आहेत. तुम्ही इकडे आल तर नक्की इकडचं pitla bhakri खा. आता आम्ही इथे सिद्धटेकची इथे हॉलला थांबलेलो आहोत आणि पार्सल घेत आहोत. तर पिठला आणि भाकरी आणि वांग्याचा भरीत, जसं मी तुम्हाला मगाशी बोललो, इथे खूप छान भेटतो. लास्ट टाईम आम्ही खाल्ला होता, तर तिथेच आलेलो आहोत.
तर कांदा भाज, वांगे चिरूस तर.
तर मित्रांनो तुम्हाला आतमध्ये दाखवला, पिठला तयार होत आहे, वांगे पण चिरत आहेत आणि खरडा आहे तो ऑलरेडी तयार असतो. तर इकडे तुम्हाला असाच सगळी सोय भेटेल आणि इकडे आजूबाजूला पण सगळे सेम असते, सेम पद्धतीचं जेवण असतो. आणि तुम्ही इथे बघू शकता, इथे बाहेर आतमध्ये जेवण करतात, इकडे भाकऱ्या थापतात आणि समोरचा जो पॅसेज आहे, तुम्ही कितीही मोठी फॅमिली असेल, तुमची बस असेल तर इथे तुम्हाला जेवायची अशी बसून खाली बसून सोय केली जाते. तर मित्रांनो भाकरी बघा किती मोठी आहे, एक भाकरी खाल्ली का काम तमाम, एवढी मोठी भाकरी आहे.
त्यांनी खाते. शिल्लक राहू द्या, पण कमी आल्यावर काय करणार?
आणि नशीब.
मावशीच्या एक भाकरीमध्ये यांचा सगळ्यांचा पोट भरला.
मावशीची एक भाकरी is equal to
तीन रोट्या, तीन रोटी, एवढी मोठी मोठी भाकरी आहे इथली. आम्हाला वाटलेला 35 भाकऱ्या पहिले पार्सल घेतलेल्या, 35च्या आता 28 वर आलो.
कुठलं? हा, ते देणार सगळ्यांना. हे युट्यूबला येणार तुमचं.
तुमचा देऊ नंबर.
तुम्ही पण युट्यूबला दिसला तो उद्या.
तुमचा नंबर देऊ आम्ही. तर आम्ही आधी ऑर्डर दिली होती 35 भाकऱ्यांची, पण मावशी बोलल्या काय 35 नको, तुम्ही 30च घेऊन जा. तर आम्ही 30च्या पण 28 केल्या, कारण की एक भाकरीमध्ये पोट भरतोय खरंच खूप मोठी, आणि एक भाकरीमध्ये खरंच पोट भरतोय. आणि बघा तुम्हाला यायचं असेल ना तर हा ब्रिज आहे इकडे, रात्री दिसत नसेल तर हा इथेच असा ह्यांचा आहे. इथे सगळ्या अशाच प्रकारे आहेत इकडे, जेवढे असे आहेत सगळा घरगुती आहे सगळा, आणि चुलीवरचं जेवण भेटेल. तर घरगुती प्लस चुलीवरचं आहे बघा असा. तरी सगळे अशी ते सोय होईल तुमची, आणि खरंच छान लागते, टेस्टी एकदम.
ही काय अशी भाकर असते,
हे बघा अशी भाकरी एवढी दाखवली मागाशी मी, हां दाखवली.
ही काय अशी मोठी भाकर असते.
तर या. आणि
मग जरी आल्या का नाही मावशी भात दे वाढायला, एवढा भाकरी मळायचं फळ जहरे तुम्हाला सांगते, भातवाड्या पातेली पातेल्या झाकण्या नसले तर झाकण्या देऊ देऊ, माझ्या झाकण्या देऊ देऊ, त्यांनी बायांनी घासायचे की डिगी टाकायचे की गाडी हलवायची.
नाही आम्ही ना असं करत नाही.
मी माझ्या कामात तिथं असते,
हे चुकीचं आहे ना.
मग असं झालेलं आहे.
नाही नाही, आम्ही आणून देणार.
मस्त थंडी पडलेली आहे खूप, आणि इथं शेकोटी शेकतोय. आणि इकडे बघा 35 भाकऱ्या झालेल्या आहेत टाकून. असे घ्या.
तिकडे द्या की मालक तिकडे आहे.
अरे ते बोलतायत तुमच्याकडे द्या आणि ते तुमच्याकडे हे घ्या.
अहो, माझं एका नाही सात पाच आहे ती. मी हो आता मी रिटायर झाले नाही पण बळ डोकं देते.
अहो रिटायर झाले तरी तुम्ही एवढ्या भाकऱ्या केल्यात एकटीनी. हे आता इकडे हे करत होते जेवण वगैरे, आणि ते तुम्ही एकटीने एवढ्या भाकऱ्या केल्यात सगळ्या.
पण ह्या भाकऱ्या कमी भारी.
जवळजवळ इकडे आम्ही खाल्ल्यानंतर तिकडे आले होते जवळजवळ 35 भाकऱ्या एकटी केल्या, आणि आता आले हेल्प करायला.